गडहिंग्लजमध्ये मैदान झालंय.
आजचं मैदान एक नंबर झालं आहे. आज पन्नास जोड्यांनी भाग घेतला होता, त्यामध्ये एक नंबर टॉप टेन मध्ये आपल्या सोन्याने परशाने कामगिरी केलेली आहे आणि स्पर्धेमध्ये दोन नंबर येऊन चांगलाच प्रदर्शन केलेलं आहे.
काय दोन्ही जोडीचं नाव काय?
परश्या आणि तो सोन्या अष्ट्या अष्ट्या सुपर टेनला पण एक आणि ह्याला पण एकच.
एक, हा. एक, ठीक आहे.
सलग एक पंधरा एक आहे, सलग पंधरा एक माहित आहे एक.
पंधरा एक आहे सलग.
हो
काल मैदान वेंगुर्लमध्ये झाले होतं, त्यामध्ये पहिला नंबर बसला होता आणि स- आमच्या सोन्याची आणि परशाची अशी खासियत आहे, सलग सतरा मैदान पहिला नंबर आला होता.
कितवा नंबर आला? पहिला नंबर बसला. हा हा
सोन्याची आजपर्यंतचा इतिहास जर बघितला असेल तर जवळजवळ ऐंशी मैदान सोन्या आदतपासून पळतोय.
हा हा
ऐंशी मध्ये अठ्याहत्तर मैदान गुलाल झालेला आहे आणि इतिहासच घडवलेला आहे सोन्याने.
हा.
आणि सोन्याचा खरोखरच आम्हाला आशीर्वाद लाभलेला आहे आणि सोन्याच्या वतीने, कडगावकरांच्या वतीने सोन्याचा आम्ही आभार मानतो आणि सोन्यासारख्या बैलांना आम्हाला आशीर्वाद दिला, हेच आमचं भाग्य म्हणायचं.
काल पण नंबर कुठं मारला तुम्ही?
होय, काल वेंगुर्लमध्ये पण एकच.
तिथं पण एक नंबर, पहिला नंबर मारला.
हा, सलग एकच. आतापर्यंत जेवढी पंधरा सगळे मैदान झाल्यात त्याच्यात सगळ्यात एकच.
हा हा एक नंबर मारलाय.
हा,
बैलांबद्दल काय भावना आहे तुमची?
बैल आमचा चांगला आहे, पर बैल आमची बैलांना आमची आजपर्यंत कुठं मान खाली घाल द्या नाही.
हा हा. सगळ्यांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करून सांगा आजचं मैदान कसं झालं, आजचा व्हिडिओ कसा झाला. धन्यवाद.